प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषी शुभमंगला. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गंडकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सहित कुर्वन्तु वोर्मंगलं शुभमंगल. या कुंदेन्दुतुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृति देवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भवती निःशेषजाड्यापहा शुभमंगला.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता च या गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्यान्तो मंगलम शुभमंगलम.
जवळ आहे.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभे नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपश्री परिवेशिरो विजयते गोपालचूडामणि सुमंगल।
आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू तसे लोचनी, भावंडासी विसरू नकोस तू मुली, जासी पतीच्या घरी रागाने कुणी बोलता क्वचितही, सोडू नको नम्रता जा मुली तू दिल्या घरी सुखी राहा. हो निया सुष्मिता शुभमंगला.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरी चंद्रमा गाव कामदुधा सुरेश्वर गजो रंभादिदेवांगना अश्व सप्तमुखं विश्वं हरिधनु शंखोऽमृते चाम्बुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदं कुर्वन्तु मंगल सावधान. यावद्विचे शृंगाते सुरनदी जाह्नवी पुण्यतोयां यावच्च भास्करो लोकपाल यन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्तदेव समागमे ऋषिभिः श्रूयमानस्य तत्र भवतु मङ्गलं सुमुहूर्त. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देव लक्ष्मीतेन्द्रियो स्मरामि सुमुहूर्त. सावधान.